दर्शक हो आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी डीजेच्या आजारपणातून सोलापूरला बरं करण्यासाठी फक्त एक मिस कॉल देण्याची हाक समस्त सोलापूरकरांना वीरशैव विजन आणि डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं आल्याची माहिती वीरशैव संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुल आणि कृती समितीचे अध्यक्ष अॅडव्होक धनंजय माने यांनी पत्रकार परिषदेत दिली सध्या सोलापुरामध्ये नोकरी रोजगाराच्या संधी अतिशय कमी प्रमाणात असल्यामुळे परिणामी सोलापुरातील तरुण पुणे मुंबई बंगळूर अशा मोठ्या कायमस्वरूपी स्थलांतरित होत आहेत रोखण्यासाठी आगामी काळामध्ये सोलापुरात विधायक कार्याऐवजी पारंपरिक वाद्यांऐवजी तरुणांना डॉलबी डीजेची आवडच लागली आहे सोलापुरात होणाऱ्या विविध मिरवणुकांमध्ये लावण्यात येणाऱ्या डीजे आणि डॉल्बीमुळे अनेक सोलापूरकरांना कानाच्या हृदयाच्या मेंदूच्या समस्या उद्भवत आहेत सोलापूरच्या सर्वांगीण विकासाच्या आणि आरोग्याच्या दृष्टीनं ही बाब अतिशय गंभीर आणि घातक आहे अनेक ज्येष्ठ नागरिकांना लहान मुलांना गर्भवती महिलांना अशा मोठ्या आवाजामुळे गंभीर समस्यांना सामोरं जावं लागण्याच्या घटना घडल्या आहेत याकरिता ज्यांचा डीजेला विरोध आहे त्यांनी एक्क्याण्णव अडुसष्ट बहात्तर सत्त्याण्णव एकोणतीस या क्रमांकावर मिस कॉल द्या असा आवाहन वीरशैव विजन आणि डीजे मुक्त कृती समितीच्या वतीनं करण्यात आला नमस्कार मी राजशेखर आजार आहे हा आजार घालवण्यासाठी सोलापूर शहरात डीजे मुक्त कृती समितीनं आंदोलन सुरू केलेलं आहे या आंदोलनात वीरशैव विजनचाही सहभाग असावा या उद्देशानं आम्ही फक्त एक कॉल द्या डीजे मुक्त सोलापूर साठी हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे सोलापुरात डीजे बंदी व्हावी असं अनेक सामान्य नागरिकांचं मत आहे पण ते समोर येऊन व्यक्त होऊ शकत नाहीत काही त्यांच्या अडचणी असतील वेळ नसेल अनेक कारण आहेत मग अशा घर बसल्या त्यांना या डीजेला विरोध दर्शवता यावा एक दहा सेकंदामध्ये एक मिस्कॉल त्यांनी घर बसल्या द्यावं आणि या डीजे बंदीच्या चळवळीत आपलं योगदान द्यावं या हेतूनं आम्ही आम हा उपक्रम घेतलेला आहे एक्क्याण्णव अडुसष्ट सातशे एकोणतीस सातशे एकोणतीस मी पुन्हा एकदा सांगतो एक्क्याण्णव अडुसष्ट सातशे एकोणतीस सातशे एकोणतीस या क्रमांकावर त्यांनी मिस कॉल द्यायचा आहे मिस कॉल दिल्यानंतर त्यांना एक मेसेज येणार आहे आणि त्यांची नोंद आमच्याकडे होणार आहे आणि हा संपूर्ण डेटा जितके जण आम्हाला मिसकॉल देतील त्यांचं संख्या घेऊन आम्ही मान्य पोलीस आयुक्त साहेबांना एक निवेदन देणार आहे की इतक्या लोकांचा विरोध दिसेल आहे आणि आपण यावर कार्यवाही करावी डीजेबंदीची परिपत्रक काढावं असं हो। मी मागणी त्यांच्याकडे करणार आहोत या सर्व सोलापूरकरांनी सहभाग नोंदवा अशी मी नम्र विनंती अतिशय स्तूप्त उपक्रम चालू केलेला आहे त्यामुळे लोकांच्या जनभावना ज्या आहेत त्या अधिकारी लोकांपुढे पोहोचण्यासाठी फार मदत होणार आहे त्या उपक्रमाचं मी ही बीरसे या पत्रकार परिषदेत डीजे मुक्त कृती समितीचे सदस्य असीम सिंदगी कौस्तुभ करवा वेकअप सोलापूरचे राहुल शेटे वीर शेव विजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार सोशल मीडिया प्रमुख अमित खल शेट्टी धानेश सावळगी सोमनाथ चौधरी उपस्थित होते हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही